नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर म्हटलं चला, जेव्हा मी शेताला जाते त्यावेळेस तर रुटीन दाखवावं. काही वेळेस मी दाखवतच नाही, मग आज विचार केला दाखवावं. तर इतकी जबरदस्त थंडी होती, खूप थंडी. तसं बघायला गेलं तर दिवसाची सुरुवात माझे पहाटेचे 4 सव्वा 4 वाजता झाली. थोडंसं स्ट्रेचिंग, परत कमरेचे व्यायाम करते. तेथून मला बघा 4:45 वाजले झाडून काढायला. काही हरकत नाही, थोडं रात्रीचा विचार करून ठेवते, एवढ्या वेळात एवढं व्हायला पाहिजे. तुम्हाला मी बऱ्याच वेळा म्हटलेले आहे की आपल्या अंगणाचा पसारा खूप मोठा आहे, मला झाडायला खूप उशीर लागते. मी तुम्हाला नेहमी सांगते, मी एवढ्या वाजता उठले, इतक्या वाजता माझा आंघोळ वगैरे व्हायला लागलं. जसं की बघा तास दीड तास मला नुसतं झाडायला लागते. जसं की समोरचं पूर्ण जे काही कट्टा आहे ना झाडून आले. आणि तसंच बघा मग हॉल घेते झाडायला. तर एका ताईंची कमेंट होती, ताई तू दोनच रूम वापरते का? जसं की बघा जास्त बघण्यात येतं एक हॉल आणि किचन. तर बेडरूममध्ये जेव्हा मी काय शिवत असते किंवा सईपरी जेव्हा अभ्यास करतात त्यावेळेस मी दाखवते. तर असं कधी म्हणजे शूट करण्याचा तिथे वेळच आले नाही. जेव्हा मी ब्लाऊज शिवते किंवा पिकोफॉलच्या साड्या असतात, ज्यावेळेस सईपरीचं काय तर आवरायचं असतं त्यावेळेस बेडरूम म्हणजे तिथं मी म्हणजे शूट करायचं थोडंसं मिळतं. पण जास्तीत जास्त आपलं काम कुठं असतं? किचनमध्ये. जसं की बघा पूर्ण वेळ आपण स्वयंपाकघरात असतो, तिथे चहा पाणी गप्पा, थोड्या वेळा निवांत आम्ही खरं बसतो, देवपूजा, जे काय पूजेची मांडणी आहे ते सगळं आपल्या किचनमध्ये. आणि जास्तीत जास्त वापर तुम्हाला माहिती आहे. जसं की बघा पाठीमागचं माझं जे परसदार आहे मागे, जिथं माझं चूल आहे तिथं सकाळ संध्याकाळ माझे 2 तास तिथं जाते. जे काही स्वयंपाक, नाश्ता, चहा पाण्यासकट तिथेच बसून गप्पा टप्पा चालू असते. जिथं की मी आता इथं झाडते बघा. आता गंगा आल्यापासून गंगाला आम्ही बांधतोय. तुम्हाला व्हिडिओमध्ये एकदम चुलीच्या जवळ दिसत असेल, पण ती थोडीशी बरंच अशी दूर आहे. पहाटेची ती इतकी घाबरते, कारण की बघा आमच्या घरापासून थोडंसं ओढा आणि एक नदी छोटीशीच आहे, खूप जवळ आहे. कोल्हा, लांडगे, कुत्रे इतके जबरदस्त ओरडतेत, मलाच भीती वाटते. आणि शेळ्यांना तर खूप भीती असते, त्यांना माहिती असते त्यांचं दुश्मन कोण. तर त्यांचं दुश्मन बघा लांडगा आणि कोल्हा जबरदस्त, अगदी वासानं परफेक्ट ठिकाणी ह्या दोन प्राणी येत असतात. आणि शेळ्यांना पण माहिती असतं, ती पण भेते जेव्हा मी बाहेर आणते ना ओढत भेट असते. पण माझं बाहेर काम आहे त्यामुळं काय हरकत नाही तिला आणायला. तिला आणून बांधलं, तिथलं आतमधलं झाडलं, किचन झाडलं, माझी बेडरूम झाडली, फक्त सईपरीचे तेवढे रूम राहिले ती परत झाडत असते. हे बघा जिथं मी धुणं भांडी करते तिथलं पण पेस खूप मोठा आहे. त्याच्यानंतर गंगेला कुठं बांधते, पण गंगेपुरतंच मी झाडत नाही, जेवढं आपलं गार्डनचं परिसर आहे ते सगळं झाडून घेते. पाला पाचोळा पडण्याचे दिवस आहेत, दोन्ही टाईम खचून पाला पाचोळा पडत असतात. मी त्याच त्यावेळेस सगळं असं भरत असते. हे बघा अंधार आहे तरी पण म्हणजे एक सवय लागलेली आहे स्वच्छता करायची, चांगलीच गोष्ट आहे. स्वच्छता केल्याने ना परिसर पण स्वच्छ राहतं, मुलांसाठी पण चांगलं, आपल्यासाठी पण चांगलं आणि जनावरांसाठी पण चांगलं.
इतकी थंडी होती, भरपूर अशी थंडी होती. अक्षरशः आज मला परिणाला संध्याकाळी, आई तू स्वेटर का घालत नाहीस? तर ती मला एक कंटाळा की कधी ते स्वेटर काढून कधी ते वापरायला काढू, हा एक कंटाळ्यामुळं ना स्वेटर घातलंच मी. तर ते आज मला काढून दिलेले आहे स्वेटर, आज मी घालणारच आहे. एवढं पिल्लू माझं आठवण नाही दिले. तर सगळं झाडझोड करायला मला 5:30 वाजले. तेथून आंघोळ करून घेतली. तर त्याच्यानंतर जी काही भांडी लावली म्हणजे घासलेली होती ती सगळी लावून घेतलेली आहे. आणि म्हटलं आता चहा ठेवावं पहिलं, कारण की इतका गारठा अक्षरशः मी गारटून गेलेले होते आणि घरात कोणीही उठलेलं नव्हतं. अगदी सामसूम, एक पिन जरी पडली तरी आवाज येईल इतकं शांत घर होतं. आणि कमेंट अशी होती की परी आहे ना, तिच्या काल छातीत खरंच खूप दुखत होतं. इतकी बारीक चेहरा केलेली ना, अक्षरशः अस्वस्थ वाटत होतं. पण मला सुद्धा माहिती आहे तिच्या छातीत का दुखतंय. तर पार्ले बिस्किट ती मध्यंतरी बघा खात होती, त्यावेळेस तिला बरंच त्रास झाला, दसरा होता त्यावेळेस. त्याच्यानंतर आत्ताच तिला त्रास झाला, कमी झाले म्हणून पोरगी काय करते तर एका दिवसाआड का होईना किंवा लगातार खातेच बिस्किट. मग बिस्किट खाल्ल्यामुळे तिला त्रास झाला. आणि शाळेत सर पण घाबरतात ना, शाळेत गेले की सरांची एक जबाबदारी असते, आपलं पाल्य आपण त्यांच्या जीवावरती सोडून येत असतो शिकायला. जेव्हा जास्तीचा त्रास असं काही वाटायला लागलं ना तर ते कॉल करतात घरी, सरळ सांगतात की असं असं तुमच्या म्हणजे मुलाला किंवा मुलीला दुखतंय, घेऊन जाताय, काय करताय. तर तिला घेऊन आले. घरी आल्यानंतर औषध वगैरे तिचं केलं. तर ताईंची कमेंट होत्या, एक तर बिस्किट पण तर देऊच नका, पित्त नाहीच आहे ते. आणि दुसरी गोष्ट ती लटकते. हां बरोबर आहे, ती लटकते, किती जरी काय झालं लटकते. गार्डनमध्ये जर माझं काय काम असलं, आई तर असतातच माझ्यासोबत, लकी, मनू, परी, सई सगळे असतात. मग ते एक सवय लागली की लटकायला, म्हणजे तिच्या मापाचं झाड आहे चिक्कूचं, त्यामुळे ते लटकते. लटकण्यामुळं पण तिच्या ना छातीवरती म्हणा किंवा खांद्यावरती थोडंसं लोड येत असेल. मध्यंतरी तिचा खांदा इतकं दुखायचं ना, आता काही नाही, कवर झालेलं आहे, त्यामुळं एवढं काय तिला त्रास नाही. पण आता आज काय ती म्हणजे तिची तक्रार नव्हती काय दुखते किंवा काही नाही. डब्याची तयारी चालू आहे, मळ्याला जायचं आहे ना. तर काल भरपूर अशी चाकवत्याची भाजी होती घरात आणि भरपूर अशी कोथिंबीर वापरली मी गरगट्यासाठी. जे काही गरगट्याला असतं ते सगळं घातलेलं आहे. एका ताईंची कमेंट होती, तर ते ताईंचं ना मला म्हणजे आपल्या ईमेल IDवरती व्यवस्थित नाव दिसत नाही, पण त्या प्रेग्नंट आहेत, तर मला नाव माहीत नाही. आपल्या नेहमीच्याच सबस्क्रायबर आहेत त्या, अगदी गोड अशा आहेत. आणि एक म्हणजे त्या सांगितलेल्या की उकडून भाजी करा गरगट्याची, मग त्याच पद्धतीने मी केलेलं आहे. फक्त त्याने त्याच्यामध्ये डाळ म्हणजे ॲड केलेली नव्हती, मी आपलं मुगाची डाळ टाकली शिजायला. इकडं ढबू मिरची वापरून घेते तेलामध्ये, 5-5 मिनिटाला चेक करत राहायचं आणि झाकून घ्यायचं, खालून वर वर खालून करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या ठिकाण म्हणजे भाजलं गेलं पाहिजे आणि त्याचा कच्चापणा पूर्ण निघून जातो.
हे बघा, ढबू मिरचीमध्ये भरण्यासाठी नेहमीच आपले मसाले आणि इथं गंगुला ना मका आणले खाण्यासाठी आणि रात्रीची एक भाकरी. शेळ्यांना म्हणे कंपल्सरी म्हणजे शिळे तुकडे द्यावंच लागतं, त्याशिवाय म्हणजे त्यांना पोषक आहार होत नाही. लकीला मी पहाटेच ना <laughs> भरपूर अशी पांघरून घालून गेलेली, इतकं गारठा होता. त्याला किती छान बॉक्स वगैरे करून दिले, त्यात बसतच नाही. कितीही सांगा, काही सांगा, काही लकीला कळत नाही. सकाळचं वातावरण अगदी फ्रेश असं बघा. जेव्हा पहाटे बाहेर सगळं झाडत होते, हे बघा, तेव्हा किती अंधार काळोख होता. आणि इकडे नंदीला बांधले आणि लकीला किती पांघरले होते, सगळं काढलं. आता म्हटलं पोतं ह्याला पॅक करावं, जसं की आपण शॉल घेऊन बसतो ना <laughs> त्या प्रकारे. आणि तोही बसला अगदी, त्याला पण छान वाटतो तो एक गरम ऊब, कारण की थंडीच इतकी होती, प्राणी असो किंवा माणसं असो. तर लकीबद्दल म्हणजे थोडंसं वाईटच वाटतंय ना, घरात पण घेऊ शकत नाही धड काही नाही. आणि मला आवडत पण नाही घरात घेतलेलं. ती मनूच कसं तरी ना सईपरी ऐकत नाहीत आणि त्यांना मनूला सुद्धा सईपरीशिवाय ना म्हणजे राहणं अशक्य आहे. पहाटेचे येऊन ना त्यांच्या पांघरूमध्ये घुसून बसते. आईंची मदत, दोघींच्या मदतीने ना चपात्या पटकन झाल्या. 7 वाजले होते, 7ला म्हणजे चपात्या झाल्या. जे काय सारण बनवलं होतं ढबू मिरची गार झाल्यानंतर भरून घेतलं. आणि ही रेसिपी मी शेअर केलेली आहे, अगदी साधी सोपी आहे. भरपूर असं कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेतलेला आहे. चपाती झाली की लोखंडी तव्यामध्येच ना मी भाजी करत असते. बऱ्याच ताईंचा असा प्रश्न होता की तू जे तवा वापरती ते लोखंडी आहे का, आपलं काय ते ॲल्युमिनियमचं हेल्डम तवा म्हणतात बघा आमच्याकडे ते. तर ते बऱ्याच ताई कसे करतात माहिती आहे का, तेच तेच तवा वापरतात ह्या हँडलूमचा, आणि वरून पण काळं खालून पण काळं असतं, त्यामुळं बघणाऱ्यांना कळत नसतं की ते लोखंडाचं आहे का कसलं आहे. तर माझं ना प्युअर लोखंडाचा तवा आहे, चुलीवरचाच वापरण्याचा तवा आहे. त्याच तव्यावरती मी चपात्या पण करते आणि सुकी भाजी पण करते. फक्त वांग्याची भाजी सोडली तर सगळ्या भाज्या मी तव्यावरती बनवते सुक्या, जेणेकरून बघा वांग्याची भाजी नाही बनवायची, कारण की वांग्याची भाजी जर आपण तव्यावरती बनवली तर ती वांग्याची भाजी पूर्ण काळी होते, त्यामुळे वांग्याची भाजी बनवूच नका. हे बघा, तव्यावर बनवून सुद्धा ढबू मसाला आपला तयार झालेला आहे. स्वयंपाक पूर्ण सगळा झाला आणि माझा सई परीचे डबे, माझे मळ्याचे बॉटल्स. आता तुम्ही सगळे म्हणचाल आता हे सई परला प्लास्टिकचे बॉटल देऊ नको, पण आणखी लहान आहेत, सारखे बॉटल्स हरवून येतात. जेव्हा त्यांना व्यवस्थित अगदी कळेल त्यावेळेस मी ते बॉटल्स त्यांना नक्की आणून देणार. आणि बघा, बायकांना फिल्टरचंच पाणी हवं होतं, तर त्यांना गाव म्हणजे ह्या बायका ज्या नेहमीच्या आत्या नाही आहेत, ह्या वेगळ्या आहेत, तर त्यांना गावातलं पाणी म्हणजे त्रास होतो वाटतं, म्हणून त्यांना आम्ही फिल्टरचं पाणी घेऊन चाललोय. सकाळचे बघा बरोबर वाजले 8:30. तर आज बायका आहेत, तर आपले तुरी कापायला आणखीन सुरुवात केली आपण. तर युरिया टाकायचं होतं त्यामुळं कॅन्सल केलं, तर आणखीन बायका का आल्या नाहीत. आज कमालीची थंडी आहे, भरपूर अशी थंडी, त्यात गाडीवरून बसून आल्यामुळे इतकं काकडतंय ना, भरपूर असं काकडतंय.
आणखीन एक एक असं शेंग आहे ओली, पण ते मी एकाला विचारलं, एक एक ओली जर शेंग असेल तर चालेल का मशीनवर काकाला. त्यांनी म्हणले तुम्ही कापून घ्या, कारण की असं हे निबर आहे आणि कापून घेतल्यानंतर 8 दिवस वाळवायला लागतं ना हे सगळं. तर 8 दिवसांनी बरोबर ना त्याला वाळून कलर येतो म्हणे, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. बऱ्यापैकी तुरी आपली छान आली आहे इथं. आपल्या विहिरीपासली तुरी एकदम पसरलेली आहे बघा. इकडच्यापेक्षा मला तिकडची तुरी बरंच आवडली. आणि बायका तर जे जे कवळे आहेत ना आपले तुरीचे थापे, जसं की बघा एकेका ह्याला थापीला ना नुसतं असं फुलंच येतात आणि त्याला काय शेंग वगैरे काय लागलीच नाही. म्हणलं आता ते आपलं शेळीसाठी काढावं, असं पण आपल्या शेळीला आता काय वैरण नाही, म्हणजे दुसरं आता गवत वगैरे तुम्हाला दाखवते. आता मळ्यामध्ये तुम्हाला पावसाळ्यात गवतच गवत होतं, आता गवत बघायला सुद्धा भेटत नाही. हे बघा, आणि तुरीचा फायदा काय, हे जे पडतेत ना पाला, ह्याला म्हणायचं बेवड. तर बेवड तयार होतं ना, रानाला खत तयार होतंय. आपल्याला खत घालायचं होत नाही, शेणखत खूप महाग आहे, मग घालतो पण कमी प्रमाणात. मग काय करायचं त्यावेळेस वेगवेगळ्या आता रानामध्ये मी ह्यांना बदलून बदलून पुढच्या वर्षी, आता ह्या रानात करायचं नाही, पुढच्या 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 म्हणजे रानामध्ये तुरी करायच्या, म्हणजे असं बेवड होतंय, खत टाकायची गरज नाही. आता मी बायका आहेस तर बघा आता शेळीला जसं की बघा गवत काहीच नाही आहे, फक्त आता हे असले जे निबर निबर थापे आहे ना विळाने कापून घेते शेळीला, कारण की याला हे बघा शेंगा नाही आहे. आणि असं पातर वगैरे काढून घेते. हे बघा असं पात्राची भाजी ही जी आहे ना शेळीला काढून घेते. बरं छान बेवड पडले. आणि बघा हे असलं गवत पण काढून घेते, शेळीसाठी चांगलं आहे. कमालीची थंडी. हे किती वाजता येतात बायका हो? 9ला. जर हे काढते की पातर, हे हे कुसवी गावात किती ताप दिले. हा मग आता बायका तर आपलं काम करून घ्या. कोणीतरी रस्त्याने हे केलंय बघा, शेंडा कसं खोडून नेले बघा. हे का तुम्ही खोडलेलं आहे हे कसं करते तेव्हा शेतकऱ्याचं नुकसान काय वाटत नसेल तोडताना लोकाला बघा की. हे बघा कसं सगळं वरबडून वरबडून सगळं घेऊन गेले ते. तिकड ना गुळव्याच्या आहेत का? हे बघा शेवटचं आपलं सोलाना काढून घेते. भाजी किंवा भात पण छान होते, मसाले भात, मसाले भातच बनवा.
थांब.
न्याचं सोला न्याचं हरभऱ्याचा तुरीचा, फक्त एवढंच ते सोलायला इतकं उशीर म्हणजे कंटाळा. थांबा इकडे या.
कुणी इथं जरा आहे तिथे.
कुठे आहे?
त्या हिरव्या निम्म्या अर्ध्या हिरव्या आहेत ना, त्या तोडून हाय असं टाका म्हणून आता वाळ्यातच.
चालतंय की.
बायांना सांग.
का आता ह्या बायका का मला ओळखीच्या नाही त्या काय नाही, तरी पण तुम्ही असताना जरा सांगून जावा की.
ओळखी त्याला ओळखी काढायला ओळखी हं.
नाही सांगेन मी, त्याचं काय नाही, पण जरा तुम्ही सांगितलं वेगळं पडते ना.
हम्म.
वाळले नाही. आमची बहिणी येते आणि मला येत नाही बा काय. अक्काला येते आहो.
हम्म.
आमची बहीण जरा परफेक्ट आहे हो, शिकली आहे सगळं, मला येत नाही. हा अहो, भीतीच वाटते हो.
आपण पण शिकायचं.
पहिला हाताने मोडताय का?
नाही नाही, छापा येत.
हळूहळू सांगा की आत्या हो.
हळूहळू सांगू. असं.
सगळं येतं, एकच येत नाही.
वाकवायचं छापा म्हणजे हे होते, मोडते या.
अवघडच आहे. तुम्हाला येणार आणि आम्हाला येते वे.
नाही यायला काय त्याला काय.
ही कवळा पुढचं.
ते शेळी ना कुठली?
ठीक आहे. तसंच ना आपल्या शेळीसाठी जे खोचट असते ते काढलं, गवत काढलं. या पिल्ल्याला बांधून द्या वरती काय, आणि येताना पिल्ल्याला ते वर बांधा खाते, त्याला सोडू नका म्हणा आहे ना. चिक्कू झाडाला बांधा त्याला, त्याशिवाय खायला शिकणार नाही. चिंदे आणा आठवण दे ना, विसर चला. ते गवत काढताना बायका म्हणतात गवत काढू नका वहिनी, एवढं चांगलं आहे हेच न्या म्हणते तेव्हा.
होय, पण ते पण नेणार असतील.
नाही नाही, कोण सुद्धा नाही ना, त्यांनीच म्हणते कशाला.
काढून.
आम्ही बसलोय बघा जेवायला. चमचा नाही, चमचा दिले की घ्या.
लय बाया करते ते म्हणून म्हणलं.
नाही होत आत्या, हे आवडी पण ह्याची आहे व. काल केल्या. उगं भुगा राहिलंय म्हणलं उगाच नास होतंय. आता कोण जवळ त्यालाच मिळतंय. <laughs> संपलं एवढंच आहे.
<laughs>
हे नाही नाही, समाधानी समाधानी आहे त्या.
अगं ते नाही वैरण सुद्धा नेत नव्हते त्या म्हाताऱ्या बाया.
अण्णांची आठवण काढली की ती सिंधू आत्याने बी काढली.
लय काढते सिंधू.
वहिनी म्हणा, वहिनी म्हणा म्हणली.
मला मी तुमची ननद लागते का भाऊ, तुम्ही ननद लागते का मला लागता माहित नाही. तुम्ही मला वहिनीच म्हणायचं, आत्या म्हणायचं नाही. मी तुम्हाला वहिनीच म्हणते म्हणजे.
वहिनीच म्हणते.
मी लहान आहे, मला वहिनी कशाला म्हणताय? नाही नाही, तुम्ही मला वहिनीच म्हणणार म्हणजे.
हा.
अण्णांची आठवण काढली, आम्ही ज्वारी काढायला येत होतो.
हा, ज्वारी काढायला.
अण्णाच्या तर तुमच्या अण्णाला मळ्यात यायचं लय आवड.
हा.
आमच्या सगळ्यांच्या भाकऱ्या भाज्या खात होते, कधी म्हणलं नाही ह्या जातीचा आहे त्या जातीचा आहे.
हा, नाही नाही.
सगळ्याचं कालवण मागून खात होतो म्हणलं, तुझं काय माझं काय.
हम्म.
काढली काढली आठवण काढली ज्वारी.
आपलं बी द्यायचं.
हा, ज्वारीला येत होती म्हणले.
ज्वारी काढायला सांगायचं की ती 10-15 माणसाचं गटकाच होता.
हा.
तीन तिकडलीच माणसं सांगायची.
आताच म्हणले, आता बबलू छेच्या ना आता यायच म्हणले आता. मग काय तर आठवण काढते त्या बायका. सोनू सारखी म्हणते हो.
सोनू म्हणते.
सोनूला लय इतिहास आवडतो.
लय तिला हे असते.
आ?
हातीत नाव कशावर आजी पडले, ते हत्ती मारला.
बर का बरं हातीत नाव पडले मग गावाचं?
काय औरंगजेब का कोण हे आला होता त्या बनपुरीला नाही का ग? बेगमपूर नाव
हाय की आमच्या गावाकडे बेगमपूर, हाय की.
नाव पडले की नाही? तो काय त्याचं नाव त्या
चालते का मग ते बेगमपूर?
हत्ती घेऊन.
हा.
आणि ती हत्ती कशाने मी यायला म्हणा.
बर.
मग त्यावर ते हत्तीत नाव पडले म्हणत्या.
सोनू.
सोनू.
सोनू सांगत्या.
सोनू सांगायला लागले.
आता मीना मावशीला बी हातीची असून इतिहास माहित नसेल की.
तिची बाई सांगते ग, कुठली सांगितली की नाही ती बसून सांगते. आता 2-4 दिवस झालं काय नाही, काबरून घेऊन झोपते लवकर.
आमच्या साईला ना इतिहासाच्या गोष्टी इतक्या आवडतात, लय आवडतात.
ती बाई सांगते.
पण ऐकून घेते.
ए ध्यानात राहते सगळं डोक्यात.
हा?
हा, आणि सगळं सांगते.
आज संध्याकाळी
देवाधर्माचं ते बाईनं काय सांगितलं ते सांगते सगळं.
संध्याकाळी तेल संपोस्तर.
ही झोपून
दररोज तेल सोड, तेल संपोस्तर लावते आपलं. परुबाई झोपते वाटतं, परुबाई दमत्या.
परू झोपते. तुम्ही बोलून बोलत बसा की जरा, मला झोप लागते.
ओढ खाते. पाणी पेलीस काय तू? थांब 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 थांब, शांत खा की बाई. तुला तर पाणी. शांत खा, शांत खा, सगळं तुझंच आहे. थांब, हे बाबळी काढू. साल ना साल खाल्ली गंगूबाईनं आपल्या सगळं. खा शांत. पहाटे सगळी साफसफाई करून सुद्धा बरंच असं कचरा साठला होता आणि पुढच्या झाडांना मला पाणी सुद्धा घालायचं होतं. तर पाणी घालत घालत पूर्ण साफसफाई चालली आणि पाणी मारून घेतलं अंगणात. बागेतली सुद्धा साफसफाई करून घेतली, जेणेकरून मला पहाटे आता झाडाला सोपं होईल.
संध्याकाळचे 6:45 वाजत आले. आधी बाहेरचं सगळं स्वच्छता केली आणि हे बघा, आई आणि मी गप्पा मारत मारत इतकं तूरदाणे काढले, तर बरेच काढले. तर ह्यांना ना खायचं गेले होते त्याच वेळेस मला म्हणाले की अश्विनी मसाले भात बनव ह्याचा. तर एक हरभऱ्याचा ना, हरभऱ्याचा जो सोलन असतो हिरवा हरभरा, आपला हरभरा आले की तुम्हाला दाखवेलच. आणि हरभऱ्याचा सोलानाचा भात आणि तूर डाळीचा म्हणजे आपल्या तूरदाण्याचा आम्ही 100% ह्याचा ना मसाले भात करतोच करतो. आणि थोडं असं भाजीसाठी ठेवलंय, सकाळी आपला रस्सा बनवा म्हटलं, मस्त छान लागते. आता झालं, आता हे एक शेवटचं, उद्या आणि परवा दिवशी आपल्या तुरी पूर्ण काढून होत्यात. तर मसाले भात करायच्या अगोदर बघा ह्याला छान तेलानं थोडंसं भाजून घ्यायचं खाण्यासाठी. कच्चं घातलं ना मग ते व्यवस्थित लागत नाही. म्हटलं आता कुकरवरतीच मसाले भात आणि मसाले भात बनवताना ना मी शक्यतो तूपच वापरते. आणि दुसरी गोष्ट, आपलं घरचं तूप आहे, विकतचं वगैरे काय आणावं लागत नाही. त्यानिमित्तानं पोरांच्या पोटात तूप पण जाते. आणि तुपामुळं एक फायदा सांगते, अगदी सुटसुटीत असं आपला मसाले भात म्हणा, खिचडी म्हणा किंवा पुलाव म्हणा, मस्त होतो सुटसुटीत खायलासाठी. तूप, जिरे मोहरी आणि आपलं थोडंसं खडे मसाला काढून घेतलेला, तर हे सगळे खडे मसाले मी हे टाकून घेते. आणि मसाले भात म्हटला का नाही बटाटा घालते मी, पोरांना आवडते. कधी कधी फ्लावर असेल ना फ्लावर घालते, कोबीचे असं मोठे मोठे पीस करून घालते, आपले लांब लांब अगदी पातळ. आणि वांग पण घालते, तुम्ही म्हणता वांग पण का, पण जेवढ्या माझ्याकडे भाज्या असते सगळ्यात ढबू मिरची पण घालते. आता आहे ढबू मिरची माझ्याकडे, पण सकाळीच पोरं ढबू मिरचीची भाजी खाल्ल्यात ना, त्यामुळे त्यातलं आता काही खाणार नाही, त्यामुळे ढबू मिरची नाही. पण जितकं भाज्या तुमच्याकडे असेल ना तितकं भाज्या घातल्या तर एक नंबर. आणि गाजर घातल्यावर तर काय सांगू नका, दरवर्षी आपल्यात गाजरं असते. ह्या वर्षी बीट आणलं होतं गाजराचं, पण उगवलंच नाही, का उगवलं नाही का माहिती. तर नाहीतर आपल्या पण गाजर असलं असतं बरं का. तर हे सगळे छान ना परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपलं हे छान भाजलेले तुरदाणे, कांदा टमाटर मुद्दाम ना मी उभे उभे टाकते, जेणेकरून पडला ना काढून खाता येते, लहान मुलं शक्यतो खात नाही. आणि कढीपत्ता जर बोललो, कढीपत्त्याचं आता आपले पाने झडायला लागले, त्यामुळे मी कढीपत्ता पण नाही आणले. तर हळद पण घालते आणि थोडंसं आपलं धना पावडर आणि मीठ, थोडंसं तुरीच्या ना तूरदाण्यामुळे चव एकदम एक नंबर लागणार आहे. आणि ह्यांना आले सर्दी खोकला, त्यामुळे ह्यांना खावास वाटायला लागले आपलं तूरदाण्याचा मसाले भात. हे बघा सगळे छान असं आपले मसाले परतायचे, दिसायला अगदी मस्त. आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि तांदळाला ना 2 मिनिटं मी परतून घेत असते, जेणेकरून ना तांदूळ अगदी व्यवस्थित सुटसुटीत असा आपला भात होतोय.
हे बघा, थोडंसं असं परतून घेते. अंदाजानुसार पाणी. आणि मी तर बघा कुकरमध्ये शक्यतो 5 शिट्ट्याच घेत असते, 5 शिट्ट्याच्या वरती अजिबात घेत नाही. चला 5 शिट्ट्या लावून घेते आणि झाल्यावर दाखवते. जगात सगळ्यात मोठा पडलेला बायकांना प्रश्न असतो की संध्याकाळी भाजी काय बनवायचं, तसं मला तर इतकं पडतंय ना, मग मी तुम्हाला माहिती आहे. आणि काही होत नाही. दिवाळीत जे ठेवलेले जे कळ्या होते, जो पहिला घाणा निघाला होता ना, म्हणजे आपण बघतो ना कळी छोटी पाहिजे का मोठी पाहिजे, त्या नादामध्ये थोडंसं आपलं असं चिटकून वगैरे जातं. मग मी ते अजिबात वाया जाऊन देत नाही. पाणीपुरीला पण वापरलं असतं, पण अजिबात सही पडलं ना पाणीपुरीच्या पाण्यामध्ये कळ्या वगैरे आवडत नाहीत, असून सुद्धा आम्ही घातलेलं नाही. मग कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं आपलं हाय जेवढे तेवढे मसाले टाकायचे आणि पूर्ण आपली आमटी उकळली का त्याच्यामध्ये हे म्हणजे आपलं हे कळ्या घालायच्या. भरपूर कोथिंबीर, खूप छान रस्सा भाजी लागते. आणि बाजरीचं पीठ मला आज पण दळायचं झालं नाही, मळ्यावरनं आल्यावर मला बाहेरचीच कामं लागतात, परिसर मोठं, साफसफाई मोठं, त्यामुळं आता उद्याच दळणार आहे मी बाजरीचं. तर ज्वारीची भाकरी आणि कळ्याची आमटी. तर आता भात तर लावले कुकरवरती, चुलीवरती मला बनवायचं आहे भाकरी. आणि कळ्याच्या म्हणजे आमटीला जास्त उशीर लागत नाही, येतेच मी करून घेणार आहे गॅसवरती. पटकन आपलं भाकरी पण बनवायला घेते. आणि तिकडं आजी आणि सईपरीचं काहीतरी काही शाळेतले गप्पा गोष्टी, जसं की आई त्यांच्या काळातलं आणि सईपरी शाळेतलं, आणि जे काय माहीत नाही ते पण अनुभव विचारत असतात. तर त्यांचं तिथं चालले गप्पा गोष्टी. आणि हे चांगलं पडले जाम आजारी, हे गेलेत परत आराम करायला. हे बघा आपलं मस्त तुरदाण्याचा मसाले भात तयार झाला आहे बघा, आणि खूप टेस्टी लागतो हा भात. तर ह्याला वापरून देऊया थोडंसं. टोपर मी काढून ठेवलंय, जेणेकरून बघा मुली जर खायला आल्या त्यांचे ते काढू शकतात. आणि बाहेर चुलीवरती आपली कळाचा रस्सा भाजी ठेवले दाखवते. आपलं कळ्याचा रस्सा बाहेर आणलाय, गॅसवरतीच बनवा म्हटलं. चला म्हटलं शेकत शेकत आपलं आणखी रस्सा आपलं उकळवायचंय. त्यांना गरम गरम खाण्यासाठी मी देते. तर हे जाऊन आले दवाखान्यात. काय गेलं डोळ्यात? आ काय माहिती काय म्हणे डॉक्टर?
काय गोळ्या आणल्या.
दाखवून या की बाबा. जावा चमचा आणते. आणि इतकं पसारा पडलंय ना, जे दुपारचे कपडे वगैरे होते आपले सकाळी धुतलेले वाळत घातलेले आईने आणून ठेवले, तर ते संध्याकाळी बघा आता मी एडिटिंग करतानाच सगळे कपडे अशी घडी करणार, तर सगळे मशीनवरती आणून ठेवलेलं आहे. तर चला बाहेर ठेवले आमटी, यांची तब्येत बघून म्हटलं आता चला ह्यांना गरम गरम भात पण द्यावा आणि इथंच व्हिडिओचा एंड पण करावं. पटकन भाकरी करते, म्हणजे आजीला पण गरम गरम देता येईल जेवायला, का नाही? काल तेल लावलं गेलं का सगळं डोक्याचं? माझं पण फटफटीत झाले परत.
वेणी घातली आज साई परीला ना आजीनं दोन वेण्या घातल्या होत्या का नाही? आईपेक्षा भारी आलं तर आ? तर आता इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर मी पहिलं विचारते कसं झालंय. तर गारवा इतका आहे ना, गारव्यामध्ये दारं वगैरे धरायचं, हेलपाटे करायचे, त्यामुळं सर्दी जाम.
चांगलं.
झालं, निवांत खावा. चला तर इथे व्हिडिओचा एंड करणार आहे. चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.